संत ज्ञानेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आजपासून कर्मयोगी प्राचार्य कैलासवासी शहाजी पाटील विद्यार्थी महोत्सव दोन हजार पंचवीस धुप्पा शंकरनगर येथे सुरुवात. या निमित्त विद्यालयामध्ये शैक्षणिक सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बळवंत पाटील शेळगावकर, उपाध्यक्ष ज्ञान संवर्धन शिक्षण प्रसारक मंडळ धुप्पा, तर उद्घाटक म्हणून रामतीर्थ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विक्रम हराळे सर उपस्थित होते. Star Marathwada माझासाठी के एम शेख केरुरकर.
हे मलाही माहीत नव्हतं, पण जेव्हा मी तुमच्यासोबत म्हणत होतो तेव्हा मला माहीत झालं की मला अजूनही ते आठवते. आता वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आज दिवसभर शाळेत केलेलं आहे. विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपण जेव्हा तुम्ही विद्यार्थी आहात किंवा आता मी जेव्हा तुमच्या काळात विद्यार्थी होतो तेव्हा मला काही शिकवलं गेलं, त्याच्यामुळं आज मी इथे साहेब म्हणून आहे.